कपडे बदलत वन टू थ्री स्टार्ट स्टार्ट.
हम्म.
कसे दिसते पडदे मग ओके मध्ये ना? हा नाद करायचं ना नाद. तर हाय हॅलो नमस्कार Anita Ramdas comedy YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं खूप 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 सारं स्वागत आहे. तुला काय करायचं रे? ही हमेशा मला वाकडच दाखवत असतं. तुला उलट टांगीन तिकडे फॅनला गार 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 बिंगून लय मारीन मला वाकडं दाखवू.
टॉपिक वर राहा.
टॉपिकवर राहा. तर हे बघा आम्ही आता गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे गणपती बाप्पा आणायला चाललो. तसं तर गणपती बाप्पाचं आगमन उद्या होणार आहे, पण आम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवतो, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी स्थापना करायला बरं पडतं. तर चला तयारी वगैरे करतो आम्ही. आमची आहो तिकडे कपडे बदलत आहेत, कपडे बदलत आहेत. त्याला लय कसं तरी होतंय तिकडं, लय बिंगत आहे तुला आहे ना? कामं सांगितले का?
छातीत पोटात कसं
ॲसिडिटी ॲशी ॲसिडिटी.
अरे
लवकर जेवायचं नाही, झोपायचं नाही, निम्यारात पोत जागायचं बिना कामाचं.
पॉइंट प्या
मी तर पडले आजारी, तुम्ही पडा म्हणजे मग हा झाला.
भीती वाटते भीती.
भीती वाटती कशाची?
पॉइंट प्या
चोरी बिरी केली काय कुठं? जरा टाकला
पॉइंट प्या पॉइंट प्या ना
पॉईंट प्या. तुला काय करायचं ना?
पॉइंट प्या
तसं तर तुमचं तुम्ही तर ह्या याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये डेकोरेशन बघितलंयच, पण आता जेव्हा आम्ही गणपती स्थापना करू ना तेव्हा पूर्ण डेकोरेशन दाखवणार ओकेमध्ये. आणि लाईटीच्या माळा वगैरे ला लाईटीच्या माळा वगैरे लावल्यात मस्त ओकेमध्ये.
पॉइंट प्या
चकमक चकमक होते आमचं सगळं. गार्डन गार्डन हो रहा है सब कुछ हमारे इधर.
पॉइंट प्या
आणि आरती का तिथं
पॉइंट प्या
तिथं नसती आरती.
मग पूजा.
हा चला बाई, नवऱ्याचा कुर्ता घालून, कुर्ता पायजामा घालून नवरदेव रेडी आहे.
पॉइंट प्या
बाप्पा आणायला बाप्पा.
माझा नवरा लग्नात बी एवढा नटला नव्हता.
एवढं गणपती बाप्पा आणायला नटतो मी.
हा माझा नवरा गणपती बाप्पा आणायला लय नटतो. विषय नाही.
गणपती बाप्पा आणायला.
मोरया गणपती बाप्पा मोरया.
पॉइंट प्या.
बाय.
पाठाचा होऊन यायचं, फक्त एवढं जरा पुढे जायचं.
मोडली म्हणून बापरे.
या- यासाठी घर पण तेवढं मोठं पाहिजे. घर म्हणजे घर
सगळ्यांना लागेल.
त्यांचं खालीवरी घर आहे, त्यांना काय टेन्शन आहे.
हा? बस खाली आता इकडे म्हणजे
असा लांब कमीत कमी सात आठ फुटाचा टेबल घेतलेला आणि असा चार फूट टेबल, त्याच्यावरती डेकोरेशन.
भारी वाटतं. कलर मध्ये बसल्यावर
मूर्तीला घ्या.
लाईटीमध्ये गेली ना बरोबर.
हा, लाईटिंगमध्ये चांगलं दिसणार ते. हा, होते ना. त्याला ब्लॅक करायचा असतो पहिले ना, हे बघा सांगतो, ब्लॅक करायची असते तिला. मग ब्लॅक झाली ना का त्याला अशी ब्रश घ्यायचा आणि तो पुसून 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 असं याला शेड आली आहे, अशी शेड येते ही, अशी प्रॉपर ती शेड येते आणि त्यानेच येते.
तिथे कलर पण भेटेल का?
मी करून देतो तुम्हाला.
गणपती बाप्पा गेले.
हम्म, आरामशीर.
एवढंच त्यांचं तिकडं स्टेशनला पण दुकान आहे.
स्टेशनला पण दुकान आहे का?
हे आता कसं इथले जेवढे बुकिंग होते त्याच्यासाठी इकडं आलं.
इकडे ठेवलं मी.
इथं बस तू इथं बस.
डोळ्यांची आखणी एवढी जबरदस्त आहे ना.
मस्त. हा, डोळे छान आहे.
डोळे एक नंबर केले.
आणि मी ना एक माझा जो आखणीवालाच आहे ना तो आला नाही.
नाही, नाही, असा पण छान वाटतो.
मी सुगला एक
सरक आणि बाजूला.
तुम्ही जर हे केलं ना, एवढे लांबून बघा तेवढी चांगली दिसेल.
बाजूला सरक ना.
हे ह्याच्यात लावायचं का तो? तेल लागलं सगळं त्याला.
डोळे मस्त काढले.
मालकर कुठे आहे? येत होते ना?
हा, बोल.
खरं जीवन.
टॉर्च लाव ना, टॉर्च. टॉर्च लावल्यावर कसं? अहो, पोरीला डिस्टर्ब नका ना करू.
फोटो काढतोय.
झालं का?
मोरया.
ओ, पैसे पाहिजे ताटी.
घे तो व्हिडिओ मस्त काढ. माझा घे पास. माझा घे. नाही नाही, यांचेच.
चिराग, नारे दे, नारे मार.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंबरावर.
आण, आण.
ए, ए, सांगा बाई, सार्थकला सांग, मला दम लागायला लागला खाऊन. टोपल्यातून तुकडा घेऊन. पटकन ये.
कशाचा भाकरी चपाती ते येड आहे.
भाकरीचा तुकडा ट- टोपल्यामध्ये ते घेऊन यायला सांग, पटकन घेऊन ये. अरे, मी नारळ फोडतो.
आज ओले नाही ना, उठून साईडला.
आलता ना चार वाजता.
फोडू का नारळ तो?
थांबा ना, तुकडा उचलून टाका ना. Roll camera action.
मोरया मोरया.
गणपतीचा जय जयकार.
जय
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला गणपती आला.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
असं ते येत राहणार अंदाज करत जा.
हा हा काय पडला तो?
बाप्पा बाप्पा मोरया.
पाण्याचा ते नारळाचं पाणी.
ये हे असं केलं ना, नारळ असं करायचं नसतं, ते फोडलं की साईडला टाकायचं असतं.
काय पडलं?
हा, एकाच साईडला दाखवून द्यायचं.
आता बंद कर.
काय नाही, फोडून डायरेक्ट गणपती घरात जातो.
सगळे येऊन द्या, सगळे येऊन द्या,
सगळे घे, सगळे घे.
चला चला चला, बाहेर बाहेर बसा.
सगळे आले चल.
सगळं बिराड येऊन द्या, सगळं बिराड.
आता सगळे आले.
युट्यूबला जाते आपलं.
नारळाचं म्हणजे खाली बसा, त्याच्यामुळे जागा नाही
तिकडे लागतच नव्हते पप्पा गाडी.
चलो,
भेटत.
चलो.
फॅन लावा, फॅन लावा, फॅन लावा.
हे काय रक्त कुठलं नाही.
पाणी चालू करा ना.
तीन वर आहे.
पाणी संपलंय आमचं.
अरे मला आण, तू नको घेऊ, मला आण जा.
गणपतीचं आगमन झालं, गणपती आणला वगैरे. आणि ह्या आवाजाकडं लक्ष देऊ नका, कारण की आज आहे तब्येतीमुळं माझा आवाज बेवस बसला आहे. माझी माझी तब्येत इतकी डाऊन झाली ना विचारूच नका. आणि काम म्हणलं की अजून जास्त तब्येत डाऊन होते आणि त्यातले त्यात उपवास म्हणल्यावर तर विचारूच नका. जेवण वगैरे करायचं नाही. उद्या गणेश स्थापना झाल्याच्या नंतर जेवण वगैरे करायचं. आणि आमचे आहो पोरं गेले तर स यांच्या मानलेल्या बहिणीचा गणपती आणण्यासाठी ते तिकडे गेले, तर आम्ही गणपती बाप्पा आणून घरात ठेवले तर. आणि असं मस्त ओकेमध्ये डेकोरेशन झालं आहे. उद्याच्याला गणेश स्थापना झाल्यानंतर ना बाकीचे सगळं डेकोरेशन करायचं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओ येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्रत्येक आता सगळ्या इथून पुढे ना प्रत्येक वेगवेगळे वेगवेगळे व्हिडिओ येत जातील. तर चला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
मोरया. गणपती.